लाडक्या बहिणींना आता फटका बसणार आहे, कारण एकाच कुटुंबातील 2 पेक्षा जास्त महिलांचे लाभ बंद होतील. आता 250 पेक्षा किंबहुना 2.5 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्यांची देखील पडताळणी केली जाणार आहे. लवकरच ही पडताळणी केल्यानंतर अनेक अर्ज बाद होण्याची शक्यता वर्तवली जाते.
लाडक्या बहिणींना बसणार फटका. एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त लाडक्या बहिणींना न घेता येणार योजनेचा लाभ. 2.5 लाखापेक्षा अधिक उत्पन्न असणाऱ्यांना ची केली जाणार पडताळणी. ज्या महिलांचं म्हणजेच वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांची पडताळणी केली जाणार आहे. म्हणजेच ही आपण बातमी लोकशाही न्यूजपेपरच्या माध्यमातून बघत आहोत. आणि अजून एक बातमी आपण जी बघणार आहोत ती TV9 न्यूजपेपरच्या माध्यमातून बघणार आहोत. कोणाकोणाला फायदा होणार, कोणाकोणाला तोटा होणार, म्हणजेच जी काही ओरिजिनल माहिती आहे ती आपण बघणार आहोत. ज्या बहिणींना फटका बसणार आहे त्या बहिणी कोणत्या असणार आहे या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर बघूया पूर्ण माहिती काय आली आहे ती याच व्हिडिओच्या माध्यमातून. त्याच पद्धतीने आता आपणास बघण्यात येत आहे की TV9 न्यूजपेपरला देखील तशीच बातमी आली आहे. राज्यातील सरकारचा मोठा निर्णय, आता या बहिणींना मिळणार नाहीत 1500 रुपये. मग त्या कोणत्या बहिणी आहेत ज्यांना 1500 रुपये मिळणार नाही असा सरकारने निर्णय घेतला आहे, तर तो आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. चला तर पुढं काय म्हणतात, सरकारचा GR काय आहे, सरकार काय म्हणतं, कोणत्या बहिणींना द्यायचा नाही पैसा, कोणत्या बहिणींना हप्ता द्यायचा नाही. आणि सर्वात महत्त्वाची खुशखबर तर हीच आहे की जरी काही बहिणींना वगळलं जाईल तरी आता सध्या रक्षाबंधन येत आहे, त्यामुळे कोणत्याही बहिणीला, लाडक्या बहिणीला आपलं सरकार हे हप्त्यापासनं त्यांचा जो 1500 रुपयाचा जो हप्ता आहे त्याच्यापासनं वंचित ठेवणार नाही अशी ग्वाही देखील सरकार देत आहे. म्हणजे हां, पण मग काही बहिणी ज्या आहेत त्यांचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, मग त्या बहिणींना त्या स्कीममधनं वगळण्यात येत आहे. पण ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे त्यांना तर तो हप्ता मिळणारच. महाराष्ट्राच्या लाडकी बहीण योजनेत मोठ्या प्रमाणात अर्ज रद्द झाल्याचे समोर आले आहे. जालना आणि नागपूर जिल्ह्यात 57,000 अर्ज करण्यात आले होते आणि त्यापैकी फक्त 30,000 अर्ज हे अपात्र केले, म्हणजे त्यांना सरकारने रिजेक्ट केलं. आणि फक्त 17,000 जे लाडक्या बहिणी आहेत, 17,000 लाडक्या बहिणींना त्या योजनेचा लाभ दिला. का दिला, त्याचे कारण काय आहेत? तर त्यांनी ते करण्यामागे एक कारण होतं की सर्वात महत्त्वाचं पहिलं कारण, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, फोर व्हीलर ज्यांच्याकडे आहे त्या लाडक्या बहिणींना योजनेमधनं बाद केलं आहे. ज्या महिलांचं घरचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, म्हणजे त्यांचं शेतीचं उत्पन्न असेल, काही नोकरी करत असतील, ते उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल त्या महिलांना त्या योजनेतनं बाद करण्यात आलं आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की ज्यांचं उत्पन्न हे उच्च उत्पन्न आहे म्हणजे 2.5 लाखापेक्षा जास्त, ज्या महिला सरकारी नोकरीला आहेत किंवा त्यांचे नवरा सरकारी नोकरीला आहे त्या महिला स्वतःकडे वाहन असेल, मी आधीच बोललो चार चाकी जरी वाहन असेल ते कोणतंही असो, आपलं आधार कार्डला आपण कोणतीही गोष्ट विकत घेतली तर ती लिंक राहते, त्यामुळे त्यांना डायरेक्ट समजतं आहे आधारला लिंक असल्यामुळे की कोणाकडे चारचाकी वाहन आहे, त्यांना देखील तिथून बाद करण्यात आले. इतर योजनेचा लाभ यासारख्या कारणामुळे म्हणजे इतर योजना जसं की लाडकी बहीण व काही महिला आहेत, दुसरी देखील काही योजना असेल त्यांची जनसमृद्धी योजना, काही ना काही योजनेचा लाभ घेत असेल, इतर योजनेचा लाभ घेत असेल, एका वेळेस फक्त एकाच योजनेचा लाभ घेत, प्रति महिलेला एका वेळेस फक्त एकाच योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि दुसरी गोष्ट, एका कुटुंबातील म्हणजे तुमचं कुटुंब आहे त्या कुटुंबात तुम्ही एकट्याच महिलेला लाडक्या बहिणीचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे तुमच्या कुटुंबात तुम्ही आणि अजून एखादी महिला असेल किंवा तुमची सासू असेल तर एका कुटुंबात सासूला आणि सुनेला दोघांना त्या योजनेचा लाभ घेता येणार नाही असं जाहीर निवेदन ह्यात करण्यात आलं आहे. कारण की काय होतं की एका कुटुंबात, काही कुटुंबात चार चार जण, चार महिला असतात, मग 15 गुणिले 4, 1500 गुणिले 4, 6000 रुपये महिना एकाच कुटुंबाला द्यायचा का? हे सरकारवर ओझं येत आहे. त्यामुळे त्यांनी काय निर्णय घेतला की एका कुटुंबात फक्त एकच महिला, मग तिचं सासूला घेतील, सुनेला घेतील, कोणाला तरी एकालाच सिलेक्ट करतील आणि बाकीचे जे 3 आहेत, कारण की आपण त्यात रेशन कार्डचा देखील फोटो अपलोड केला आहे, बरोबर ना? रेशन कार्डचा फोटो अपलोड केला आहे, रेशन कार्ड तुम्ही स्कॅन करून तिथं दिलं आहे, तर त्यामध्ये ज्या उरलेल्या महिला आहेत त्यांची नावं ऑटोमॅटिक डिलीट होतील व त्यातली मेन कोण आहे, म्हणजे मेन म्हणजे त्या तिघं चारी दोघांपैकी एक कोणीतरी त्यांचं नाव हे सिलेक्ट केलं जाईल. रेशन कार्डच्या लिस्टमध्ये पाहून घ्यायचं की एक नंबरला जी महिलेचं नाव आहे, म्हणजे जी मोठी सून असेल, सासू असेल, त्याप्रमाणे एक नंबरला ज्याचं नाव असेल त्यालाच फक्त सिलेक्ट केलं जाईल. घरात जर दोन बहिणी असतील तर पहिल्याच बहिणीला सिलेक्ट केलं जाईल, दुसऱ्या बहिणीला उडवलं जाईल. म्हणजे त्याच्यातला एकाच व्यक्तीला लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेला यंदा 1 वर्ष पूर्ण झाले आहे. म्हणजे मागच्या आपण बघितलं तर याच्यापासनं काय म्हणतात रक्षाबंधनच्या आसपास की लाडक्या बहिणीचा सुरुवात झाली होती, त्यावेळेस देखील लाडक्या बहिणींना रक्षाबंधनला हप्ता देण्यात आला होता. यावर्षी देखील सरकारने सकारात्मक भूमिका घेतली आहे की ज्या महिला रक्षाबंधन जवळ येत आहे, लाडक्या बहिणींची योजना आहे, मग का थांबवायची? तर ज्या आहेत ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, टू व्हीलर चालणार आहे, फोर व्हीलर आहे, ज्या सरकारी नोकरीला आहे त्यांना बाद करून उरलेल्या ज्या चांगल्या महिला आहेत, म्हणजे ज्यांचं खरंच परिस्थिती ही कमी असेल किंवा त्या योजनेचा लाभ घेऊ शकतात अशाच महिलांना देण्यात येणार आहे. पण ह्या रक्षाबंधनला 100% महिलांना हप्ता देण्यात येणार आहे. उरलेले जेवढे हप्ते असतील तेवढे देण्याचा प्रयत्न सरकारने केला आहे. आणि जूनचा 13वा हप्ता कधी येणार हा देखील महत्त्वाचा विषय आहे, त्यावर देखील विधान केलं आहे. राज्य सरकारने गेल्या 18 जून रोजी राज्य संकल्पात म्हणजे 18 जून 2024 रोजी एक वर्ष झाला, एक वर्षाहून अधिक कालावधी झाला आहे, तेव्हापासून लाडकी बहीण योजना ही जाहीर केली होती. त्यामुळे सर्वच महिलांना याचा लाभ मिळेल. ज्या रिजेक्ट झाल्या आहेत त्यांना रिजेक्ट केलं जाईल. पण याच्यावरनं असं नाही होणार की मग मागचा हप्ता आपल्याकडनं वसूल करण्यात येईल का, असं अजूनपर्यंत जे काही पत्र आहे, GR आहे, तो सरकारने अजूनपर्यंत देखील काढलेला नाही. पण जर यावर निर्णय घेण्यात आला तर तुम्हाला त्याबद्दलची माहिती कळवण्यात येईल. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओत.